नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Filmy Maharashtra चॅनलवर. तर मी नेमका चालू आहे DUNKI movie पाहून. तर आज आपण करणार आहे DUNKI मूवीचा रिव्ह्यू. तर DUNKI या शब्दाचा अर्थ नेमका काय आहे? अब्रॉडमध्ये म्हणजेच विदेशात जाण्यासाठी जे इलिगल वे आहेत त्यांना डॉंकी रूट असं म्हणलं जातं आणि जे लोक इलिगली या लोकांना या देशातून दुसऱ्या देशात पाठवतात त्यांना डंकर्स असं म्हणलं जातं. तर Rajkumar hirani एक नामांकित डायरेक्टर आपल्यासाठी घेऊन आले आहेत DUNKI मूवी, ज्याची स्टोरी नेमकी याच टॉपिकवर बेस आहे. Rajkumar hirani म्हणजे असा डायरेक्टर ज्याचा मूवी सक्सेसफुल होण्याचा रेशो हंड्रेड पर्सेंट आहे, ज्यांनी आतापर्यंत आपल्याला मुन्नाभाई, मुन्नाभाई एमबीबीएस, थ्री इडियट्स, पीके आणि संजू अशा ब्लॉकबस्टर मूवीज दिलेल्या आहेत. तर आता Rajkumar hirani shahrukh खानला घेऊन आलेले आहे DUNKI मूवी मध्ये. तर प्रश्न असा आहे की DUNKI मूवी ही Rajkumar hirani यांच्या इतर मूवीज सारखीच एंटरटेनमेंट मूवी आहे का? तर याचं उत्तर आहे
नहीं.
हो, बरोबर ऐकलं. जरी ही मूवी एका सोशल इश्यूवर फोकस करत असेल पण तरी पण माहित नाही का, पण मला या मूवी मध्ये थोडीफार कमतरता वाटत आहे. मूवीची स्टोरी लाईन एकदम क्लिअर आहे. चार मित्रांची स्टोरी ज्यांच्या फॅमिलीमध्ये फायनान्शियल इश्यूज आहे आणि त्यांना ते इश्यूज सॉल्व्ह करण्यासाठी लंडनला जायचं आहे आणि लंडनला जाण्यासाठी विजा पाहिजे आहे. काही कारणास्तव त्यांना विजा मिळत नाही आणि नंतर ते मार्ग निवडतात DUNKI रूटचा, जो की एक इलिगल वे आहे. मूवीची स्टोरी अजिबात गुंतागुंतीची नाही. Rajkumar hirani यांनी यावेळेस एका सोशल इश्यूवर एक्सपेरिमेंट करताना आपण बघत आहोत. आणि हो, ही मूवी एकच नाही तर अशा बऱ्याच ट्रू इन्सिडेंट सोबत इन्स्पायर आहे. विषय केला जाईल shahrukh Khan आणि tapsee पन्नूच्या ऍक्टिंगचा, तर दोघांनी या मूवीमध्ये ठीकठाक ऍक्टिंग केलेली. पण या मूवीमध्ये सगळ्यात जबरदस्त ऍक्टिंग मला वाटलेली आहे ती म्हणजे विकी कौशलची. विकी कौशलची ऍक्टिंग आपल्याला प्रूव्ह करते की विकी कौशलने कटरीनासोबत लग्न केलं म्हणून तो चांगला ऍक्टर नाहीये, तर तो चांगला ऍक्टर आहे म्हणून त्याने कटरीनासोबत लग्न केले. विकी कौशलचा या मूवीमध्ये फारसा काही रोल नाही, पण जेवढा पण रोल आहे त्यामध्ये त्याने एक बेस्ट परफॉर्मन्स दिलेला आहे.
I understand noun, pronoun, adjective, verb, adverb, conjunction, colon, semicolon, comma ते फुल स्टॉप.
Vicky kaushal एक असा ऍक्टर आहे ज्याच्या प्रत्येक मूवीमध्ये आपल्याला वाटते ही आतापर्यंत ज्याची बेस्ट ऍक्टिंग होती, पण तो प्रत्येकच मूवीमध्ये आपल्याला खोटं ठरवतो. या DUNKI रूट ट्रॅव्हल करत असताना shahrukh Khan आणि त्याच्या टीमला काय अडचणी येतात हे नक्कीच या मूवीमध्ये पाहण्यासारखे आहे. हे खरंच DUNKI वे एवढा पण सोपा नाहीये आणि कसे सामान्य लोक ज्यांना काही कारणास्तव विजा मिळत नाही ते या DUNKI रूटच्या जाळ्यात फसतात. ओव्हरऑल ही मूवी एकदम ठीकठाक आहे, वन टाइम वॉच तर नक्कीच आहे. पण मी एवढं नक्कीच म्हणू इच्छितो की Rajkumar hirani यांच्या बाकीच्या मूवीज सारखी इंटरेस्टिंग नक्कीच नाहीये.
बात तो सही है. <laughs>
आणि समोर एका इमोशनल एंडिंग सोबत ही मूवी एंड होते. तिचा एक ऑनेस्ट रिव्ह्यू द्यायचा प्रयत्न मी केलेला आहे, त्यासाठी प्लीज लाईक नक्की करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.